सातारा आणि सोलापूर जिल्ह्यात पसरलेल्या माढा मतदारसंघातील निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालं असून 32 उमेदवार रिंगणात आहेत. तरीही खरी लढत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातच राहणार आहे. या निवडणुकीत दोन्ही प्रमुख पक्षांनी निवडणूक प्रतिष्ठेची केल्यानं राज्य आणि देशातील दिग्गज नेते सभांमधून आपलं रान उठवणार आहेत. madha loksabha मतदारसंघाचं चित्र स्पष्ट झालंय. या निवडणुकीत एकूण 32 जण उतरलेले आहेत. यामध्ये राष्ट्रवादीकडून dhairyasheel mohite patil मैदानात आहेत, तर भाजपकडून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, बहुजन समाज पार्टीकडून स्वरूप कुमार जानकर, वंचित बहुजन आघाडीकडून रमेश बारसकर या प्रमुख राजकीय पक्षांच्या उमेदवारांचा समावेश आहे. तसंच इतर काही राजकीय पक्षांचे आणि अपक्ष उमेदवारही रिंगणात आहेत. तरीही खरी लढत ही भाजप आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांमध्येच होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं भाजपचे dhairyasheel mohite patil यांना पक्षात घेऊन उमेदवारीची माळ गळ्यात घातली. त्यामुळे 10 वर्षानंतर मोहिते पाटील यांच्या घरातील व्यक्ती लोकसभेची निवडणूक लढवत आहे. राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या पाठीशी सध्या महायुतीमधील नाराज नेत्यांचीच रसद दिसून येते. यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटातील अनेक जण प्रचारात दिसून येत आहेत. माळशिरस विधानसभा मतदारसंघातील uttam jankar तर राजकीय वैर विसरून मोहिते यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. फलटणचे राजे गटही धैर्यशील यांच्या मागे उभे राहिलेत. काही उघडपणे प्रचार करत आहेत, तर काहींनी तटस्थ राहून आतून मदत सुरू केली आहे. तसंच शेकापचीही ताकद मोहिते यांच्या पाठीशी आहे, तर भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी 5 आमदारांचं बळ आहे. माणमधून आमदार जयकुमार गोरे, सांगोल्याचे शहाजी बापू पाटील, करमाळ्याचे संजय शिंदे, माढ्याचे बबनदादा शिंदे आणि माळशिरसचे राम सातपुते यांनी रणजितसिंह यांच्यासाठी मैदान मारण्याची तयारी सुरू केली आहे. तर फलटणचे आमदार दीपक चव्हाण युतीत असले तरीही त्यांची भूमिका ही रामराजे गटावर अवलंबून आहे. माढ्याची निवडणूक दुरंगी होणार असून भाजप आणि राष्ट्रवादीची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. त्यामुळे या मतदारसंघासाठी राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांनी अधिक वेळ दिलेला आहे. त्यांच्या दहिवडी, फलटण, अकलूज, सांगोला, करमाळा आणि मोडनिंब या ठिकाणी सभा होणार आहेत. तर भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.